नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कधीच न पाहिलेल्या महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स बघणार आहोत, ज्यामुळे आपल्याला दररोजच्या कामामध्ये मदत होईल आणि भरपूर पैशांची बचत होईल. नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मग इथे आपली पहिली टिप कोणती आहे ते पाहूयात. तर आपल्याकडे अशा प्रकारच्या चांदीच्या ज्वेलरी नक्कीच असतात. हे जे चांदीचे दागिने असतात ते ठेवून ठेवूनच किंवा वापरामुळे काळे पडतात आणि याची पूर्ण चमक अशा प्रकारे निघून जाते. पण याला अगदी सहज आपण चमकवू शकतो, तेही न घासता न हात लावता. तर यासाठी आपल्याला इथे लागणार आहेत गोळ्याची पाकिटं. आता याचे गोळ्याचे जे पाकिटं आहेत ते आपल्याला असे जाड जास्त असणारे पाकिटं यूज करायचे नाही, थोडीफार अशी लवचिक आणि सिल्वर कलरचे जे पाकिटं असतात तेच यूज करायचे आहेत. तर इथे आपल्याला जास्त नाही, एखादं पाकिट पूर्ण जरी घेतलं तरी चालेल. तर इथे मी असं अर्धे अर्धे एक दोन संपलेले जे भाग आहेत ते काढून कट करून छोटे तुकडे करून घेत आहे. तर बघू शकता हे असे पाकिटं आपल्याला हवी आहेत. आता इथे आपल्याला एक मोठं भांडं घ्यायचं आहे, पातेलं घ्या, त्यामध्ये आपल्याला एखाद ग्लास पाणी घ्यायचं आहे. दागिने किती आहेत त्यानुसार तुम्ही हे भांडं आणि पाणी त्यामध्ये टाका. त्यानंतर आता ही पाकिटांचे तुकडे यामध्ये टाकले, त्यासोबतच इथे आपण हे दागिने देखील यामध्येच टाकले आणि इथे आपल्याला टाकायचा आहे थोडासा खायचा सोडा. खायचा सोडा टाकून हे भांडं आपण गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. यामध्ये जो पण घाण असते, मळ असतो किंवा जी माती असते ती पूर्णपणे बाहेर निघते. आपले हे जे दागिने आहेत ते खूप छान चमकायला लागतात. अगदी बऱ्याच वेळा पॉलिशिंग करायला गेल्यावर पैसेही जातात आणि दागिने देखील खराब होऊ शकतात. त्यामुळे घरच्या घरी याला अशा प्रकारे स्वच्छ करा. बऱ्याच वेळा आपण ब्रशने घासून याला स्वच्छ करायचा प्रयत्न करतो, पण ते देखील व्यवस्थित स्वच्छ होत नाहीत. बघू शकता मळ कसा वरती आलेला आहे, अगदी वरच्या भागावरतीच माती तरंगल्यासारखी दिसून आलेली आहे, ज्याचा अर्थ आहे की याला आता पूर्णपणे आपण स्वच्छ झाल्यानंतर बाहेर काढू शकतो. सध्या थोडेसे हे गरम आहेत तर मी थोडं थंड पाणी घेतलेलं आहे, नॉर्मल पाणी, आणि त्यामध्ये याला टाकून अशा प्रकारे स्वच्छ करून घेतलेलं आहे. बघू शकता आपण यामध्ये ना याला घासलं नाही, यामध्ये जास्त मेहनत लागली, वेळही लागला नाही, सहज हे चांदीची दागिने स्वच्छ झाले. बघू शकता खूप छान चमकत आहेत. नक्कीच तुम्ही पण ट्राय करा आणि ट्रिक आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. यानंतरची आपली टीप आहे आंब्यांसाठी. आता आंब्याचा सीझन सुरू झालेला आहे आणि आपल्या सर्वांनाच आंबे खूप आवडतात, त्यामुळे आपण हे बरेच असे घेतो, पण हे काय लवकर असे पिकले की खराब देखील लवकर होतात. त्यामुळे यांना जर जास्त दिवस टिकवून ठेवायचा असेल तर बरेच लोक याला फ्रीजमध्ये ठेवतात. फ्रीजमध्ये ठेवण्याची योग्य पद्धत जर तुम्ही वापरली नाही तर हे आंबे चवीला देखील खूप वेगळे लागतात, त्यासोबतच यामध्ये देखील हे लवकर खराब होतात. त्यामुळे काय करा, फ्रीजमध्ये 2-3 दिवस तर असे जर तुम्ही ठेवले तर व्यवस्थित राहतील, पण अगदी 8-10 दिवस 15 दिवस तुम्हाला याला फ्रीजमध्ये ठेवायचं असेल तेही अगदी फ्रेश, तर त्यासाठी एकतर तुम्ही इथे कापडी बॅग घ्या, कापडी पिशवी घ्यायची आहे, कापडी पिशवीमध्ये याला ठेवा किंवा एखादा कपडा घ्या, एखादा कपडा घ्यायचा आहे, स्वच्छ कपडा, आणि त्याला आपल्याला अशा प्रकारे आंबे झाकून ठेवायचा आहे. यामुळे काय होतं, आपले जे आंबे आहेत ते व्यवस्थित कव्हर होतात आणि जो फ्रीजमधील गॅस आहे तो जास्त याला डायरेक्ट असा लागत नाही, त्यामुळे आंबे चवीला देखील छान राहतात आणि भरपूर दिवस फ्रेश राहतात. यानंतरची आपली टीप आहे काटेपिनसाठी किंवा सुईसाठी. बऱ्याच वेळा शिलाई मशीनची जी सुई असते त्याचा जर तुम्ही बघितलं समोरचं टोक खराब झालं तर तो कपडा पूर्णपणे असा खराब करते. त्यासोबतच साडीला आपण काटेपिन लावतो आणि त्याचं टोक देखील असं वेडवाकडं असेल तर साडी देखील दोरा निघून खराब होऊ शकते. तर त्यामुळे याला लावण्या अगोदर जर असं तुम्हाला वाटलं की काटेपिन किंवा सुईचं टोक खराब झालेलं आहे तर अशा स्टीलच्या गाळणीवरती याला असं घासून घ्या, म्हणजे हे टोक व्यवस्थित होतं. गाळणी वापरण्या अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. बऱ्याच वेळा टोक सुईचं किंवा काटेपिनचं खराब झालं की आपल्या कपड्याचे दोरे निघतात, कपडा खराब होतो आणि अगदी ते विस्कटल्यासारखं होतं. तर तुम्हाला याचा प्रॉब्लेम आलाच असेल, पण यानंतर कधीच येणार नाही. अशा प्रकारे तुम्ही याला व्यवस्थित करू शकता. खास करून तर शिलाई मशीनमध्ये देखील हा प्रॉब्लेम जास्त करून होतो. तर अशा प्रकारे त्याला सहज सुई न बदलता तुम्हाला दूर करता येईल. यानंतरची आपली टीप आहे बटाट्यासाठी. आता बटाट्याची भाजी करायची म्हणलं किंवा बटाट्याचा एखादा पदार्थ करायचा असेल जे की लवकर करायचा आहे, जास्त वेळ नाही, तर त्यासाठी एक छोटीशी ट्रिक आहे. बऱ्याच वेळा आपण बटाटे उकडण्यासाठी टाकायचे म्हणलं की बटाटे स्वच्छ धुवून याचे तुकडे करून याला उकडायला टाकतो, पण त्यामुळे काय होतं, बटाटे जेव्हा उकडले जातात त्याचा वरचा जो भाग आहे त्याला काढण्यासाठी बटाटे थंड होऊ द्यावे लागतात किंवा हाताला चटके बसतात त्याला काढायला गेलं तर, आणि त्यामध्ये आपला बराच वेळ जातो. तर बटाटे जर तुम्हाला उकडायचे असतील तर अगोदर त्याचा असा वरचा भाग काढून घ्या, जेणेकरून काय होईल, एकतर कमी वेळात आपलं हे काम होतं आणि यामुळे बटाटे देखील खूप लवकर उकडले जातात, गॅसही वाया जात नाही. तर आता इथे बघा मी याला वरचा भाग असा काढलेला आहे. तुम्हाला जेवढ्या बारीक मोठ्या फोडी करायच्या आहेत त्यानुसार याला तुम्ही असं कट करा किंवा एका बटाट्याचे 4 तुकडे जरी केले तरी चालतील. जर तुम्हाला याला पूर्ण बारीक करायचा आहे बटाट्याला पराठे बनवण्यासाठी. बऱ्याच वेळा आपल्याकडे अशी घाई गडबड असते, सकाळचा टिफिन असतो ज्यामध्ये की आपल्याला लवकर कामं करायची असतात, तर त्यावेळेस तुम्हाला ही ट्रिक नक्की कामी येईल. कारण की बटाट्याचा वरचा गरम भाग काढण्यासाठी आपल्याला खूप जास्त एक तर त्याला थंड करावं लागतं, पाण्यात टाकावं लागतं. पण पराठे करायचे असतील तर बटाटे पाण्यामध्ये जर तुम्ही थंड होण्यासाठी टाकले तर ते पूर्ण पातळ होतं, त्यासोबतच व्यवस्थित पराठे होत नाहीत. तर त्यामुळे अगोदरच याचा वरचा भाग काढा, म्हणजे यानंतर हे शिजायलाही वेळ कमी लागेल आणि काढायचा त्रास होणार नाही. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. आणि अजून एक महत्त्वाची टीप, बटाटे कधीही त्याची भाजी करायची असो किंवा अशा फोडी तुम्हाला पाहिजे असतील तर याला स्वच्छ धुवूनच वापरा. जसं खिचडी टाकण्यासाठी किंवा इतर कोणत्याही पदार्थ बनवण्यासाठी बटाटे नेहमी स्वच्छ धुवूनच वापरले पाहिजेत, यामुळे यामधील पूर्ण स्टार्च निघून जातं. आता यानंतर बघा, आता बटाटे उकडायचे म्हणले की आपण कुकरमध्ये लावतो. बऱ्याच वेळा कुकर बिझी असतं, म्हणजे त्यामध्ये भात वरण काहीतरी चालू असतं. तर अशा वेळेस जर बटाटे तुम्हाला पातेल्यामध्ये देखील लवकर उकडायचे असतील तर ही ट्रिक नक्की वापरा. अगदी यामध्ये जास्त गॅसही वाया जात नाही आणि आपला वेळही जात नाही. बघू शकता बटाट्याच्या फोडी किती छान मऊ झालेल्या आहेत. आणि इथे यानंतरची आपली जी टीप आहे यासाठी मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ.
इथे तुम्ही गव्हाचं पीठ चाळून जे राहिलेलं असतं शिल्लक भाग जो आपण कचऱ्यात फेकून देतो ते देखील वापरू शकता. तर एक चमचा इथे मी घेतलेला आहे गव्हाचं पीठ आणि त्यामध्ये आपल्याला थोडासा शॅम्पू आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे. याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर यामध्ये शॅम्पू वापरायचा नसेल तर तुम्ही इथे भांड्याची किंवा कपड्याची साबण देखील थोडीशी टाकू शकता, जास्त नाही, अगदी थोडीशी टाका. आणि त्यानंतर याला अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे आपण याला जास्त पातळ किंवा घट्ट न करता अशा प्रकारे ठेवलेला आहे. आता बघा आपल्याकडे अशा प्रकारचे जे जर्मलची भांडी असतात ते काही दिवसानंतर काळी पडतात, शायनिंग निघून जाते आणि नंतर तुम्ही याला जर साबणानं घासायला गेलात तर ती स्वच्छही होत नाहीत. पण या गव्हाच्या पिठाने आणि शॅम्पूने ही भांडी खूप छान चमकायला लागतात, तेही कमी मेहनतीमध्ये आणि कमी वेळेमध्ये. तर इथे बघा थोडंसंच पीठ लागतं, एकतर आपलं साबणही वाचते. बऱ्याच वेळा अशा प्रकारची भरपूर मोठी मोठी भांडे आपल्याकडे असतात, डब्बे असतात, तर ती अशा प्रकारे तुम्ही स्वच्छ करू शकता. तर दोन इथे मी जर्मनची अशी भांडी घेतलेली आहेत. तर बघू शकता फक्त पीठ लावून असं घासल्यानंतर याचा जो काळेपणा आहे तो पूर्णपणे असा निघून जातो आणि दोन्हीमध्ये तुम्हाला अगदी कमालीचा फरक दिसेल. फार पूर्वीपासून अशा प्रकारची भांडी स्वच्छ करण्यासाठी गव्हाचा पीठ किंवा चाळून राहिलेला त्याचा मोठा भाग वापरला जातो आणि त्यामध्ये राख टाकली जायची. पण आता कसं राख भेटत नाही, त्यामुळे थोडंसं शॅम्पू टाका किंवा साबण टाका, अशी भांडी खूप छान स्वच्छ होतात. बघू शकता किती छान हे असं चमकायला लागलेलं आहे. आणि इथे मी पूर्ण डब्बा किंवा अशी मोठी डब्बे भांडे स्वच्छ करून घेणार आहे. तुम्ही पण नक्कीच करा, कमी मेहनतीत आणि कमी सामानात हे आपलं काम होतं. आणि याचा रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे. बघू शकता कुकरचं झाकण आणि हे झाकण दोन्हीमध्ये किती फरक आहे, किती छान चमक याची वापस आलेली आहे. आणि हो, सर्वात जास्त तुम्हाला कोणती टीप आवडली ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.